आंब्याचा सीझन आहे आणि आज आपण आंब्याच्या रसातील खुसखुशीत पुरी बनवतोय. बघा किती टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या, त्यांचा कलर सुरेख आहे, खायला पण तितक्याच स्वादिष्ट आहे आणि झटपट तयार होतात, जास्त वेळही लागत नाही आणि खूप छान बनतात. ते आपण दुधाबरोबर, लोणच्याबरोबर किंवा आंबट गोड भाजीबरोबर खाऊ शकतो. प्रवासात बाहेरगावी जातानाही बरोबर नेऊ शकतो. तर या टम्म फुगलेल्या पुऱ्या अशाच बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आंब्याची पुरी बनवण्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे, दीड टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चना डाळीच्या पिठाने आणि रव्याच्या पी रव्याने आपलं पुरी ही आपली छान खुसखुशीत होते. आणि हाफ टीस्पून मी वेलची पूड घातली आहे आणि एक पिंच अगदी चिमूटभर आपण मीठ घालणार आहोत, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मिठाच हे बॅलन्स होण्यासाठी मीठ हे लागतंच. आणि एक टीस्पून आपण तूप घेतलेलं आहे, तर तुपामुळे आणखीन खुसखुशीत होतात. आपण तूप हे सगळ्याला पिठाला आपण चोळून घेऊया, एकदम हलकी व्हायला मदत होते. आणि असं पीठ जरा हल हाताने चोळलं की छान खुसखुशीत होतात पुऱ्या. तर व्यवस्थित लावून घेऊया आणि व्यवस्थित झाल्यानंतर आता आपण हे आंब्याचं पल्प घेतलं आहे मी इथे एक कप. तर एक कप आंब्याचं पल्प आहे, त्यात मी पाणी न घालता किंवा दूध न घालता फक्त पल्प आंब्याचा घेतलेला आहे. आणि त्यात घालूया एक टेबलस्पून साखर आणि एक टेबलस्पून मी ते घातलेली आहे, पण नंतर मला गोडी कमी वाटली, मी परत एक टेबलस्पून घातली आहे. त्यामुळे एकूण आपल्या या रेसिपीमध्ये दोन टेबलस्पून मला साखर लागली आहे. आंब्याची गोडी, तुमचा आंबा कितपत गोड आहे अशी गोडी बघूनच साखर घालायची आणि तुम्हाला जसं गोड हवं तसं आपण कमी जास्त करू शकतो हे प्रमाण. तर आता आपण तो पल्प याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडं थोडं करून घालायचं आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ सांगितलं आहे, पण अजून आपल्याला डबल म्हणजे एक कप अजून गव्हाचं पीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण एक कप गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि त्यात थोडं थोडं करून पल्प आपण घालूयात. तर बघा असं व्यवस्थित घा घालून घ्यायचं आहे आणि नंतर परत अजून घालून घेतला मी सगळा आंब्याचा पल्प आणि आपण मिक्स करूयात. आता हे आंब्याचं पल्प आपल्या एक कप गव्हाच्या पिठामध्ये आणि या मिश्रणात घातलं की हे थोडंसं पातळ झालं. आणि आता आंब्याची पुरी आपल्याला घट बनवायची आहे तर आपलं पीठ हे घट्ट असायला पाहिजे, हो की नाही? तर आता हे पातळ पीठ झालेलं आहे, ते आपण थोडंसं पल्प त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी आपण असं केलं आहे. तर ते आता लागेल तसं आपण घट्ट होण्यासाठी जसं आपल्याला पीठ हवं आहे, जसं घट्टपणा हवा आहे तसं आपण थोडं थोडं करत पीठ याच्यामध्ये घालणार आहोत.
तर हे बघा, असं थोडं थोडं पीठ घालत मला एक कप अजून पीठ लागलेलं होतं. तर व्यवस्थित मी असा घट्ट गोळा तयार केला आहे, कारण पुरी बनवण्यासाठी आपल्याला घट्ट गोळा पाहिजे, घट्ट पीठ पाहिजे. ते दहा मिनिटासाठी आपण भिजत ठेवूयात. तर आता दहा मिनटं झालेले आहेत, ते आता आपण ब परत थोडंसं मळून घेऊया, कारण आपलं पुरी बनवण्यासाठी हे पीठ चांगलं मळून पण घ्यावं लागतं. जेवढं आपण छान मळू तेवढ्या आपल्या पु पुऱ्या चांगल्या टम्म फुगतात. तर बघा आता व्यवस्थित आपण मळून झालं आणि आता त्याचे पेढे करून घेऊयात. जशी आपल्याला पुरी हवी आहे लहान मोठी त्या साईजचं आपण छोटे छोटे पेढे करून घेऊयात. आणि आता फक्त तेलाचा हात लावूनच आपल्याला हे पुरी लाटायची आहे, इथं पीठ लावायचं नाही पुरीला. आणि ही पुरी लाटत असताना मी कढईमध्ये तेल टा गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर हे बघा व्यवस्थित आपल्याला पु पुरी लाटून घ्यायची आहे. आणि ही जे जाडी नाही ठेवायची आणि जास्त पातळी नाही करायची, हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आणि किती छान झाली आहे. आणि अशा मी चार पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण चेक करूयात की आपलं तेल गरम झालं का. थोडासा अगदी पिठाचा पीठ थोडंसं टाकून बघायचं. तर पीठ तेल चांगलं गरम झालेलं होतं. तर आता मी पुरी सोडलेली आहे बघा. आणि अशा झाऱ्यानी वरखाली करत आपल्याला गोल्डन हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, दिसते ना आंब्याची पुरी किती छान झाली आहे बघा. दुसरी पुरी पण मी अशी सोडून घेतली आणि ती पण अशी चांगली टम्म फुगलेली आहे. एकदम छान पुऱ्या होतात ह्या, घरातील सर्वांना आवडतात, लहान मुलांना स्नॅक टाईमला कधीही देऊ शकतो, अशाही खाऊ शकतात, टिफिनलाही नेऊ शकतो. त्यामुळे ह्या पुऱ्या छान होतात. तुम्ही या पद्धतीने नक्की पुरी बनवून बघा. तर बघा ह्या चार पुऱ्या झालेल्या आहेत छान, आणि अजून आहेत पण मी एवढ्याच चार तुम्हाला दाखवण्यासाठी चार पुऱ्या केलेल्या आहेत. बघा किती छान फुगलेल्या आहेत आणि तुम्हाला मी तोडून पण दाखवते. एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत आणि एकदम छान झालेल्या आहेत बघा. आवाज आला असेल तुम्हाला पुरीचा, एकदम त्याच्या पदर सुटलेले आहेत, एकदम कुरकुरीत असा आवाज आहे, क्रिस्पी झालेले आहेत आणि एकदम छान होतात. आणि या पावसाळ्यामध्ये किंवा या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही या टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या, आंब्याची पुरी नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. चला तर भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.